झुंजार S C सदोतीस न्यूज, उस्मानाबाद.
उपोषण करताय, काय प्रकार आहे नेमका, काय?
मागच्या पाच दिवसापासून हे शेतकरी त्या कंपनीच्या अन्यायाच्या विरोधात उपोषणाला दाद मागण्यासाठी बसले. त्यांना कसलीही दखल प्रशासनाकडनं किंवा त्या कंपनीकडनं घेतली जात नाही. त्यामुळे त्यांना फाट्यावर मारण्याचं काम हे कंपनी, काही गावगुंड असतील, काही प्रशासनातले अधिकारी असतील, काही पोलीस अधिकारी असतील, त्यांना हाताशी धरून करतायत आणि त्यांच्याकडे बघायचं त्यांची कुणाची प्रशासनाची तयारी नाही. या ठिकाणी मागच्या तीन उपोषणकर्त्याची तब्येत खालावलेली आहे. साधी अँब्युलन्स सुद्धा लवकर येत नाही. त्यामुळे जाणीवपूर्वक ह्या शेतकऱ्यांना त्रास द्यायचं काम हे सरकारच्या वतीनं केलं जातंय. त्यामुळं या सगळ्या शेतकरी बांधवांनी रस्ता रस्त्यावर बसण्याचा निर्णय घेतला. त्याच्यासोबत मी मीही या ठिकाणी बसलेलो आहे.
तुमची प्रशासनासोबत काही संवाद झालाय का? काय म्हणणं आहे?
प्रशासनाकडे?
उस्मानाबाद धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पवनचक्कीच्या विरोधात, कंपनीच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकरी यांनी उपोषण गेल्या पाच दिवसापासून सुरू केलेले होते. हे उपोषण पाच दिवसापासून सुरू असताना जिल्हा प्रशासनाने याकडे कोणत्याही प्रकारचे लक्ष दिले नाही, तसेच कोणताही प्रशासकीय प्रतिनिधी या आंदोलकांना भेटण्यास आलेला नाही. आणि आज सकाळी अचानक या उपोषणकर्त्यापैकी एकाची तब्येत अचानक खालावली. यानंतर आंदोलक आक्रमक झाले व सरळ सरळ जिल्हाधिकारी कार्यालयात घुसले आणि जिल्हाधिकारी कार्यालय तसेच राज्य सरकारच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी ही या आंदोलकांनी केली. तसेच या आंदोलकामध्ये यावेळी प्रचंड रोष दिसून येत होता. प्रचंड घोषणाबाजी सुरू करत असतानाच सुरू असतानाच यातील काही महिला या जवळच असलेल्या जिल्हा नियोजन भवनच्या इमारतीवर आम्हाला न्याय द्या, आमच्या मागण्या पूर्ण करा अशा अनेक प्रकारच्या घोषणा देत या इमारतीवर आत्महत्या करण्यासाठी वर चढल्यानंतर प्रशासनाची मोठी तारंबळ उडाली आणि खाली आंदोलक तर प्रचंड रोष या आंदोलकामध्ये दिसून येत होता. तसेच देवेंद्र फडणवीस तसेच भाजप सरकारच्या विरोधात मोठ्या प्रमाणे घोषणाबाजी होत होती. अशाच नवनवीन घडामोडी तसेच बातम्या पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक.
गाडी हलवायची नाही आता.
अय, अजिबात पुढे येतील माझ्यासारखा तुमच्यावर येईल बरं का, मागासारखा उडी मारतील ते मागासारखं तुम्ही.
रस्त्यावर.